नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. मागील 23 वर्षापासून कार्यरत करार तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णय होऊन देखील याची अद्यापही अंमलबजावणी करण्यात येत नाही. तसेच संघटनांच्या मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कंत्राटी कर्मचारी येत्या 19 ऑगस्ट पासून बेमुदत संपावरती जाणार आहेत, ज्यामुळे आरोग्य यंत्रणा कोलमडण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. संपूर्ण राज्यभरात अशा प्रकारे संप 19 ऑगस्ट पासून सुरू होणार असल्यामुळे शासनाने वेळेत या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. या निवेदनावरती जिल्हा समन्वयक जुनेद सलीम, लेखाधिकारी बाळासाहेब चौधरी गिरगावकर, तसेच संजय देशमुख, अनिल कांबळे, अनिरुद्ध भावसार, प्रदीप देशमुख आदींची स्वाक्षरी आहे. मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून हे कर्मचारी पूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना सरकार मात्र याकडे कुठेतरी वारंवार दुर्लक्ष करण्याचं चित्र आपण नेहमीच पाहतोय. या अगोदरही अनेक आंदोलनं झाली, पण सरकार आरोग्य कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्षच करते. त्यामुळे आता हे जर दुर्लक्ष झालं तर नक्कीच आरोग्य यंत्रणा कोलमडल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही.